नमस्कार प्रेक्षकांनो, आज आपण आहोत प्रभाग क्रमांक सात मधील सर्वात महत्त्वाच्या प्रश्नावर एकदम थेट चर्चा घेऊन आलो. आपल्या सोबत आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे घड्याळ चिन्हावरून उमेदवारीसाठी चर्चेत असलेले तौफिक शेख. प्रभागात सध्या वाढलेला तणाव, जातीवादाचे वातावरण, राजकीय स्पर्धा आणि विकासाचा रोडमॅप या सगळ्यांवर आज आपण स्पष्टपणे बोलणार आहोत.
धन्यवाद, आपण मला इथं बोलवलं. सर्वांना जय भारत. प्रभाग सात का निवडलं? प्रभाग सात हा श्रीरामपूरच्या जनतेसाठी किंवा नगरपालिकेसाठी हा प्रभाग सात असेल, पर जो प्रभाग सात ज्याला संबोधले जाते ते माझं घर आहे, ते माझं परिवार आहे, तिथे राहणारे लोक हे माझे ना यांच्याशी माझं एक वेगळं नातं आहे. मी तिथं लहानचा मोठा झालो. प्रभाग सात नव्हे तर प्रभाग माझा परिवार आहे, तो जो प्र प्रभाग आहे तो माझा परिवार आहे.
तौफिक भाई, प्रभागात वाढलेल्या जातीवाद याचा आपला दृष्टिकोन नेमकं काय आहे पाहण्याचा?
प्रभागात वाढलेला जातीवाद, साहेब आपण एक म्हण ऐकली असेल का लांबून डोंगर साजरे, दुरून डोंब डोंगर साजरे.
हम्म डोंगर साजरे.
माझ्या प्रभागात मला कधीच वाटलं नाही का जातीवाद असा वाढलेला आहे. आम्हाला सोशल मीडियाद्वारे वाटलं का प्रभागामध्ये जातीवाद आहे, पण जेव्हा आम्ही राहतो सोबत नांदतो या परिवारामध्ये तर आम्हाला कुठंही असं वाटलं नाही का जातीवाद आहे.
हम्म
तर काही एखाद व्यक्ती असेल ते दोन्ही समाजात असतात, पण जातीवाद हा मूळ प्रभाग सात क्रमांक जो आहे, गौसिया मस्जिद जो एरिया आहे, बजरंग चौक प्रमुख नावं घेतोय मी, शनी चौक, जैनब मस्जिद पुढे, गोपीनाथ नगर, जातीवाद हा काही मुद्दा नाही आहे.
हम्म अच्छा, राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावरून तुम्हीच का किंवा राष्ट्रवादीचं घड्याळच का आपण निवडलं?
राष्ट्रवादीचं घड्याळ घड्याळ जे आहे तर आज काळाची गरज आहे, माझ्या परिवाराचा वेळ बदलण्याची गरज आहे म्हणून घड्याळ. आणि मीच का तर मला एक काम करायची भरपूर अशी मोठी इच्छा आहे, त्यामुळं मी.
अच्छा, आपल्या प्रभागामध्ये पाण्याचा प्रश्न आहे, पाणी पुरवठा नियमित करण्यासाठी तुमच्याकडं काय विजन आहे, आपण काय सुविधा देऊ शकतात आज आपल्या प्रभाग सातच्या नागरिकांना?
माझ्या परिवारातल्या लोकांनी मला कधी संधी दिली तर पहिल्या शंभर दिवसामध्ये प्रभागातल्या पाईपलाईन जिथं पण नादुरुस्त असतील, पाणी पुरवठा मग त्याच्यामध्ये वेळेवर न होणे, पाणी पुरवठा दूषित होणे, या सर्व गोष्टींवर मी भरपूर असं प्रयत्न करून सर्वात उत्तम पाणी घराघरात कसं पोहोचेल याच्यावर मी मेहनत घेणार.
अजून प्रभागात पाहिलं जातं त्या ठिकाणी रस्ते आहे, गटारे आहे, स्वच्छतेची दुरावस्था झालेली आहे आणि अनेक वेळा पाहिलं जातं जर अंत्यविधी असेल मग तो मुस्लिम समाजाचा असेल किंवा हिंदू समाजाचा, यासाठी सुद्धा खूप अडचणी आहेत. या अडचणी आपण कसे सोडवाल?
साहेब, अंत्यविधीची अडचण म्हणजे एवढी मोठी अडचण आहे साहेब, जेव्हा आमच्या घरातला कोणी सदस्य जातोय तर आम्ही तुम्ही एकच विचार करणार, श्रीरामपुराची जनता असो किंवा भारतातली जनता असो, का जेव्हा माझ्या घरातून कोणी जात आहे या जगाला सोडून तर त्यांचं जो पण विधी आहे तो माझ्या घरात हो, घराच्या अंगणात हो, घरासमोर हो.
बरोबर.
आमचे विधी जे होतात शंभर फूट लांब,
हम्म.
रस्ते नाही, बोळी बोळीतून जावं लागतं. तिथून तुम्ही तिरडी कशी उचलून आणणार, तुम्ही जनाजा कसा उचलून आणणार?
तर यासाठी
आम्हाला ओपन प्लेस म्हणजे काय, आम्हाला ओपन प्लेस म्हणजे काय, आमच्या मुलांनी मुलांनी मुलींनी खेळावं कुठं माहीतच नाही साहेब आम्हाला.
माहीत असेल मग असे जे गंभीर प्रश्न आहेत हे आपण कशा पद्धतीने हाताळणार, कशी सुविधा आपण प्रभाग सात? तौफिक भाई, आपल्या प्रभागामध्ये रस्ते, गटारे, स्वच्छतेची असुविधा, तसेच अनेक वेळा पाहण्यात आलं का अंत्यविधीसाठी जागा उपलब्ध नाहीये, मग त्या ठिकाणी जनाजा असेल किंवा तिरडी असेल, या खूप मोठ्या समस्या आहेत. आपण या समस्या आपल्या प्रभागातील कशा पद्धतीने हाताळणार आहात?
सर्वात प्रथम जे प्रमुख रस्ते आहेत जे आता नादुरुस्त आहेत त्यांना आम्ही सर्व काही प्रयत्न करून व्यवस्थित करणार, रस्ते बनवणार.
अच्छा.
त्याच्यानंतर सर्वात मोठा प्रश्न जो आपण विचारला आपल्यापर्यंत पोहोचला, हे आमचं नशीब आहे साहेब. अंत्यविधी, किसी का इंतकाल होने के बाद में उनकी जो भी प्रक्रिया रहती,
हम्म.
फिर वो नहलाना हो, कफन पहनाना हो, जो भी चीज़ है, हे करायचं कसं आणि कुठं करायचं, सर्वात मोठा प्रश्न आमचा तो.
नक्कीच खूप मोठा प्रश्न आहे.
तर ह्यांच्या दरवाज्यात घ्या, त्यांच्या दरवाज्यात घ्या, तिकडं घेऊ, इकडं जागा आहे, असे आमचे प्रश्न आहे साहेब, आमच्या घराचे, माझ्या भागा भागाचे.
बरोबर आहे, अगदी बरोबर. मग आता आपण या प्रश्नाला कसं मार्गी लावणार?
प्रामुख्याने चाळीस वर्षापासून आम्ही ऐकतो, चाळीस किंवा जास्त वर्ष झाले असतील, तर आम्हाला घरकुल दिलं जाईल, तुमचे रस्ते व्यवस्थित व्यवस्थित करण्यात येईल. तर ह्या सर्व गोष्टीवर जो पहिला प्रश्न होता ते उत्तर का घड्याळ का बरं?
हो.
आज घड्याळसोबत जाण्याची गरज आहे, सत्तेमध्ये राहण्याची गरज आहे. अजितदादा हे काम करणारं व्यक्तिमत्व आहे आणि अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली या सर्व गोष्टी आम्हाला घडवून आणायच्या आहे.
अजून एक छोटा पण मोठा प्रश्न आहे. झोपडपट्टीत शौचालयाची गंभीर समस्या आहे, ही आपण कशी सोडवणार?
एक आठ दिवसापूर्वी साहेब मी शौचालयाला व्हिजिट दिली, पाहणी करण्यासाठी गेलो होतो. भरपूर दिवसापासून मला फोन यायचे का भैया इकडं लक्ष द्या, भैया इकडं लक्ष द्या, इकडं बघा. साहेब नंबर लावून शौचालयाला जा जायचं असतं तिथं.
हं.
स्वच्छतागृहाचा यूज करताना, त्याचा वापर करताना आमच्या पुरुषांसाठी जे स्वच्छ शौचालय आहे ते एकच चालू आहे, तिथं नंबर असतं, नंबरवरून भांडणं होतात, कोणाला कामाला जायचं असतं, कोणाचं काय असतं काय नाही, ज्याची त्याची समस्या असतात.
हो.
सर्वात प्रथम जी दूर दुर्व्यवस्था आहे स्वच्छतागृहाची ती आम्ही पूर्णपणे पूर्णपणे नष्ट करणार.
हं.
एकदम उत्तम, जसं आपण आपल्या स्वतःसाठी पाहतो त्याच हिशोबाने आम आम्ही तिथं देण्याचा प्रयत्न करणार.
नक्कीच. त्यानंतर तुम्हाला असा एक प्रश्न आहे, विभागणी करणाऱ्या राजकारणाला तुम्ही काय उत्तर देऊ शकता?
विभागणी करणाऱ्या राजकारणाला उत्तर एकच आहे साहेब, ना हिंदू बनेगा ना मुसलमान बनेगा, इंसान की औलाद है इंसान बनेगा. जेव्हा आपण एक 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 दुसऱ्याला आपण मनुष्य म्हणून, एक भाऊ म्हणून बघू आणि जो चष्मा ह्या लोकांनी आपल्याला घातलेला आहे तो चष्मा काढून जेव्हा आपण बघू तर जातीवाद, वर्णभेद, अमीर गरीब या सर्व गोष्टी नष्ट होतील साहेब. आणि ह्याच्यावर आमचं सर्वात मोठं काम आमचं आहे, कारण की मी ज्या ग्रुपमधून येतो साहेब त्या ग्रुपचं नाव आहे एकता यंग सर्कल. याच्यामध्ये भेदभाव हा प्रकारच नाही, जातीवाद हा प्रकारच नाही, उच्च नीच, हा पैशावाला हा गरीब, याला अशी ट्रीटमेंट त्याला तशी ट्रीटमेंट, तो आला तर हात भेटायचा, एक गरीब आला तर हात मिळवायचा, एक अमीर माणूस आला, श्रीमंत माणूस आला तर त्याची गळा भेट घ्यायची, हा प्रकार आमच्यात नाही आणि हा प्रकार मी याच्यापुढे होऊ देणार बी नाही.
आज आपला युवक थोडा भटकलेला आहे, काही वेगळ्या मार्गाने, काही चुकीच्या ट्रॅकवर जाताना आपल्याला पाहायला मिळत आहे. नेमकं याचं काय कारण आहे आणि अशा युवकांसाठी आपण त्यांना एकत्र जागेवर आणण्यासाठी काय उपाययोजना करणार?
युवक भटकलेला आहे, थोडा नाही साहेब, खूप भटकलेला आहे. आता ह्याला जबाबदार कोण आहे? त्याला जबाबदार मी आहे. मी स्वतःला जबाबदार ठरवेल, कारण की मला माझ्या युवकांसाठी काम करता नाही आलं. मला माझ्या युवकांसाठी, माझ्या भावांसाठी काम करण्याची संधी भेटली नाही. जेव्हा तुम्ही सोबत राहिलेले मुलं जे आहे ते जेव्हा कोणी चोरीच्या मॅटरमध्ये, कोणी गांजाच्या मॅटरमध्ये, कोणी ड्रग्सच्या, कोणी इंजेक्शनच्या, अशा सर्व काही घाणेरड्या गोष्टींमध्ये जेव्हा आपण आपल्या सोबत वावरणाऱ्या लोकांना बघतो तेव्हा मनात तुमच्या तुमच्या हृदयामध्ये ते दुखलं पाहिजे, ते टोचलं पाहिजे कुठंतरी.
हम्म. हम्म. तौफिक भाई, आपण एक जो मुद्दा आहे, युवक हा भटकला, ड्रग्सच्या आहारी असेल, नशेच्या आहारी असेल, आपण म्हणता का याची मी जबाबदार आहे, आपण कसं काय जबाबदार येते? अनेक याच्यामध्ये जबाबदार असतील आणि या युवकांना नेमकं हे लत लागली कशी किंवा हे या आहारी गेले कसे, यावर आपण फोकस काय केला आहे?
तर जेव्हा मी आणि माझ्या टीमने याच्यावर काम करणं सुरू केलं तर सर्वात प्रथम काही बाहेर आलं तर शिक्षण, शिक्षण नाही, त्याच्यानंतर रोजगारही नाही,
हम्म. हम्म.
तर मी जबाबदार का? दुसरं जबाबदारी घेणार कोण? दुसरं कोण असं व्यक्ती आहे का तो जो जबाबदारीने आपल्या श्रीरामपूरमध्ये बाहेर आला, कोणत्याही समाजाचा असो, कोणत्याही पक्षाचा असो, मला त्याचा स्वाभिमाला स्वाभिमान असेल, मला त्याच्यावर गर्व असेल, तर तो समोर आला आणि त्या व्यक्तीने समोर येऊन बोलला का माझ्या युवकांसाठी मी उभा आहे, श्रीरामपूरचा युवक हे श्रीरामपूरची शान आहे आणि मी यांना वाईट वळणाला जाऊन देणार नाही. तर कोणी असा एक व्यक्ती जो समोर येऊन बोलला हे दाखवून द्यावा मला.
मग अशा युवकांसाठी त्यांना एकत्रित आणणं किंवा वाईट व्यसनापासून चांगल्या मार्गाला आणण्यासाठी आपण काय योजना देऊ शकता त्यांना?
सर्वात पहिले त्यांचा नशा सोडवणं, त्यांना रोजगार उप उपलब्ध करून देणं, याच्यावर आमचा जोर असेल. आणि मी लढतो एका प्रभागासाठी आणि बोलतो आहे श्रीरामपूरचं,
नक्कीच. पूर्ण सर.
पण मला वाटत नाही का मी खूप जास्त बोलतोय, मी खूप थोडं बोलतोय.
कारण की माझ्यासोबत दादांचा वादा आहे, तुम्ही चांगले कामं करू घ्या घेऊन या, मी सर्व कामासाठी तुमच्यासोबत उभा आहे.
बरोबर.
हे वादा आम्हाला आमच्या दादांनी केलेला आहे, आपल्या दादांनी केलेला आहे. तर म्हणून मी बिंदास बोलतोय का अशा ज्या समस्या आहे, आपण आपल्या श्रीरामपूरमध्ये नशामुक्ती नशामुक्ती केंद्र आहे का किंवा आहे तर कितपर्यंत कार्यरत आहे, कितपर्यंत तो चालू आहे?
आता आपण जे सांगितलं का दादांनी एक वादा केलेला आहे का चांगले कामं चांगले कामं, आता असाच एक मागे काही वर्षापासून एक मुद्दा चालू आहे, गौसिया मस्जिदच्या पासून दोन भागांना जोडणारा एक अंडरग्राऊंड रोड झाला पाहिजे, तो आहे, पण त्यासाठी प्रयत्न आपण काय करणार आणि तो रस्ता होईल का?
डीपीचा डीपीचा रस्ता आहे साहेब तो. शंभर टक्के अंडरग्राऊंड पूल तिथून होणार आणि ह्याच्यासाठी आम्ही शंभर टक्के लढणार.
तो खूप महत्त्वाचा रस्ता आहे, कारण त्याच्यापासून दोन शहरामध्ये जी दुभागणी झालेली आहेत आणि जो इकडचा मिल्लतनगर असेल, गोपीनाथ नगर असेल, वैदुवाडी आहे, हे सर्व एकत्र येण्याचं आणि एक जवळचा मार्ग या ठिकाणी होईल.
वैदुवाडी आपली, मोरगी वस्ती, बरोबर.
अजून एक असं का आपण खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आपण बोलताय, आपलं प्रभावशाली बोलणं आहे आणि सुसंस्कृत आहेत. तुमच्या मातोश्रींच्या समाजसेवेचा प्रभाव तुमच्या कामात कसा मिळाला?
आई वडिलांनी नेहमी एकच गोष्ट शिकवली, सर्वांचा आदर करा, कोणाला खाली पाडून किंवा टाउंटिंग करू नका कोणाशी.
हम्म,
इज्जत द्याल तर इज्जत भेटेल.
नक्कीच.
Give respect, take respect. आपण कधी सगळ्यांनाच मी आहे तर कोणी नाही या वागणुकीने चालला चालायला लागलो तर मला नाही वाटत अशा माणसाचं काही अस्तित्व हे गावात असेल. सर्वात
आता
गरजेचा विषय जो आपण बोलले, गौसिया मस्जिदच्या समोरचा अंडरग्राऊंड ब्रिज, तर त्याच्यासाठी मी काही दिवसापूर्वीच एक व्हिडिओ बनवला
हम्म
साहेब. त्या ट्रॅकवरून जाताना रेल्वे कटिंग आम्ही कितीतरी आमच्या प्रभागातील परिवारातील लोक तिथं मयत झाले साहेब, कटिंग झाले, त्यांना दोन चार तुकड्यामध्ये आम्हाला उचलून घेऊन यावं लागलं साहेब. मग आमचा जीव जीव नाही का? ह्याच्याबद्दल विचार कोण करणार?
मला काहीच माहीत नाही का चाळीस वर्षापासून सत्तेत कोण होतं, आत्ता कोण आहे, आमचा जीव जीव नाही का? तुम्ही त्याच्याबद्दल कधी विचार करणार? आमच्या आया बहिणी आठवडे बाजारासाठी जातात साहेब, गाडी आली पळता पळता खाडी खाली पडल्या त्या ट्रॅकवर, काही लो कितीतरी लोकांचे खुबे तुटले, गुडघे तुटले, पाय तुटले. वयोवृद्ध लोक जेव्हा येता जाता त्यांना सोडायला कोणी नसतं साहेब. तुम्ही आमच्या प्रभागात या आणि मी जे बोलतो आहे याच्यामध्ये कितपर्यंत सत्य आहे आणि कितपर्यंत मी खोटं बोलतो याचं मी तुम्हाला एक चॅलेंज करतो का मी आता खोटं बोलत असेल तर मला याचं तुम्ही रिप्लाय बी देऊन टाका.
नाही, खरंच गोष्ट आहे. अनेक समस्या आम्ही सुद्धा आमच्या चॅनलच्या माध्यमातून त्या ठिकाणी कव्हर केलेल्या आहेत. खूप अपघात देखील झालेले आहेत. तसं लहान मुलं जे शाळेला जातात ते आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहून आणि आमच्या प्रेक्षकांना देखील आपण आम्ही या समस्या दाखवलेल्या आहेत. खूप मोठं काम आहे, त्याच्यामध्ये आपल्याला यश मिळो अशी आमची सुद्धा शुभेच्छा आहे आपल्याला. यानंतर जाता आता तुम्हाला एक शेवटचा प्रश्न, आपल्या प्रभाग सातच्या लोकांना आपण काय संदेश द्याल?
शंभर टक्के आम्ही करणार ते. प्रभागातली जेवढी जनता जिथपर्यंत मला ओळखत असेल साहेब, तर मी माझ्या जनतेला एकच सांगल, माझ्या परिवाराला एकच सांगल का आपल्याला पुढं जायचं आहे. आपला प्रभाग म्हणजे आपल्याकडे बघण्याची नजर, रेल्वे ट्रॅक जवळील लोक, पाण्याच्या पा पाटाच्या जवळील लोक, झोपडपट्टीतील लोक काय काय बोलून आपल्याला संबोधलं जातं, इथं दुखतं इथं, आणि हे दुखतं ह्याच्यामुळं का मी पण तिथलचंच आहे, ते माझं घर आहे, ते माझं परिवार आहे. मी एकच सांगल, आज संधी आहे आपल्याला ह्या सर्वातून बाहेर येण्याची. हे सर्व काही आपण बदलू शकतो, सोबत राहून बदलू शकतो. मी काही मला दहा हात आहे किंवा मला काहीतरी वेगळी ताकद आलेली आहे असं काही नाही आहे. तुमची साथ आणि मी करायला तुमच्या पुढं पुढं चालायला, तुमच्या मागं मागं चालायला मी तयार आहे. सर्व काही काम जे आपण जे आपण विविध गोष्टी आहे ज्याच्यामुळं आमचा प्रभाग त्रासलेला आहे, त्या सर्व कामात मी डोकं घालून मी स्वतः तिथं झिजून हे काम करणार आणि त्या प्रभागाला एक श्रीरामपूर समोर येत्या पाच वर्षामध्ये एक मॉडेल बनवून ठेवणार आम्ही. त्या प्रभागाला कुतूहलाने पूर्ण गाव बघल आणि आमच्या प्रभागात भरपूर असे लोक व्हिजिटसाठी येतील. साहेब, आमच्या प्रभागामध्ये स्वच्छतागृह आहे किंवा पाटाचा कॅनोल आहे, तिथं मोठे मोठे नाले आहे, स्वच्छतागृह आहे समजा. तिथलचे आजूबाजूचे लोक आपल्या पाहुण्यांना, जे नातेवाईक आहेत ना साहेब, त्यांना घरी येऊन नाही देत साहेब.
त्यांच्याकडे जेवायला नाही का? त्यांच्याकडे पैसे नाही का? घरी येऊन नाही देण्याचं कारण हे का ते जेव्हा मुक्कामी थांबतात ते जो वास येतो ना साहेब, जे ते नालीतून किडे आल्या, एवढ्या मोठ्या मोठ्या आळ्या येतात साहेब.
हो,
म्हणजे काय चाललं साहेब, याच्यावर कोण काम करणार?
नक्कीच आपण या प्रभागाला न्याय मिळवून देणार. खूप आपल्याला आमच्या टीमच्या वतीने खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद साहेब. TIRANGA NEWS या चॅनलनी मला बोलवलं, मला खूप खूप जास्त अभिना म्हणजे एवढा आनंद होतोय का आपण बोलवलं साहेब. आम्ही खूप छोटे लोक आहे साहेब, काय, आणि आम्हाला आमच्या परिवारासाठी काम करायचं आहे साहेब. या सर्व गोष्टीतून बाहेर निघायचं आहे काय. या प्रभागासाठी लढाई ही गाठ बांधलेली आहे. येत्या निवडणुकीच्या वेळेस माझी आई उभी आहे, तो रुखसाना रुखसाना सब शब्बीर शेख घड्याळ हे निशाणी आहे. मी एकच विनंती करतो, एवढ्या वेळेस मला संधी द्या, मला काम करण्याची संधी द्या. तुमच्या मनात ज्या इच्छा आहे, ज्या पण जे पण काम करायची, जे काम व्हायला पाहिजे, जी तुमची इच्छा आहे त्याच्यासाठी मी मनापासून झटणार आणि ते काम करूनच आणणार ही मी तुम्हाला ग्वाही देतो.
तौफिक शेख यांनी स्पष्ट आणि थेट भूमिका आज मांडली. प्रभाग सात साठी ते कितपत योग्य ते ठरवणं आता मतदारांच्या हातात आहे. लोकशाही म्हणजे आवाज आणि आवाज म्हणजे मत. म्हणून विचार करा, प्रश्न विचारा आणि योग्य उमेदवार निवडा. पुन्हा भेटूया नवीन पाहुणे, नवीन चेहरे, नवीन प्रश्न. तोपर्यंत पाहत राहा TIRANGA NEWS चोवीस तास, आपल्या हक्काचं चॅनल.